Audio Jungle. Audio Jungle.
कार्यालयात तुमचं उपोषण चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे, ते कशाबद्दल चालू आहे?
आम्ही आईला चौघ
चौघजण भाऊ बहीण भावंड.
चौघ भाऊ, दोन बहिणी आणि दोन भाऊ.
तुमचं नाव काय?
माझं रुक्मिणी प्रताप देव प्रताप देवकोट,
रुक्मिणी देवकते. हां, मग गाव?
गाव तांदूळ,
धानोरा,
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. बरं, सोलापूर ऑफिस समोर तुम्ही बसलाय आमरण उपोषणासाठी, तर अं, कोणी अन्याय केलाय तुमच्यावर?
हो हो. आणि आता त्यानं एकट्यानंच करून घेतली जमीन. दाखव थोरल्याला बी दिली नाही, आम्हाला दोघीला बी दिली नाही. जशी वारसानं आली तशी मोर वारसानं जाऊ दे का नाही जायचं?
बरोबर.
हा, जशी आता मागट ती वारसानं झालेली तशी मोर वारसानं जायची.
बरं, म्हणजे तुम्हाला ती जमीन आईच्या वारसापोटी आलेली आहे.
हा, आलेली
हां, म्हणजे आता तुमचं म्हणणं काय आहे, आई आई वारून किती वर्ष झाले?
आहे वारण आता वरीस भर होऊन गेलं, वरी दीड वरीस. मग आता वारसानच मोर सरली पाहिजे.
बरोबर. मग ती जमीन अं, कशी त्यांनी नाव मग कशी लागली त्यांच्या?
आम्हाला ठवच नाही केलेली त्यानं, आमचं सही नाही, अंगठा नाही, त्या बा थोरल्याला बी दिलीच नाही, की ह्यानंच करून घेतली.
मग ते ते म्हणते ते मृत्यूपत्र तुम्ही जे हे दिलंय, मृत्यूपत्र त्यांनी केलंय म्हणतोय.
हा,
मृत्यूपत्र केलंय का त्यांनी का बोगस केलंय?
बोगस आहे कसले लॉटरी का काय म्हणते.
नोटरी करून. हां, अशी बोगस केली तुमचं म्हणणं आहे
होय, मग आमच्या सही अंगठा घ्यायचं का नाही त्यानं बोलवून आम्हाला?
आता. बरोबर. हां,
हा
वारस तुमचे लागलेत का नावं?
हा,
वारस नावं लागलेत का?
वारस लावूनच घेतली नाही त्यानं, तर कुठली लागायची आमची?
बरं, म्हणजे त्यांनी एकट्यानेच आईचं मृत्यूपत्र करून त्याच्या त्याच्या नावावर जमीन करून घेतली.
त्यानं एकट्यानंच आम्ही तिघं वारस. होय, आम्हाला म्हणतो तू ही बिनबुडाची जाईल.
बर.
मग आता आम्ही आईचं नाही म्हणून त्यानं सांगायची ती आईची नाही ती तिघं म्हणून, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
हा, त्यानं सांगायची तर येऊन पोलीस स्टेशनला किंवा कोर्टासमोर ती आईची नाही, ती मी एकटाच आहे का नाही?
तर आता तुमचं म्हणणं काय असणार आहे आता?
आता आमचं काय म्हणणं आहे, आता तिघाच्या तिघाला बी वारस लागायचं. आईचं बी वय तुम्हाला सांगते कमी पंच्याऐंशी आहे तर किती कमी लावले, चौऱ्याहत्तर का काय लावले?
बर बर
हा, मग आता आमची थुरली एक बहीण आहे, ती थोरला भाव आहे, मी तिघाच्या पाठची.
बर.
हा, तर मी म्हणते काय तुला रे इतकं करून करून आम्ही आसुदा पोर आहे ते बारके एक म्हणून आम्ही ह्याला थोरल्याला तर द्यायची, बाची बी दिली नाही तो, आईची बी नाही तुला एकट्याला, तुला बा बी तुला एकट्यालाच दिली, आईने बी तुला एकट्यालाच दिली.
बरोबर.
टाक मी तुम्हाला सांगते, आईचं सगळं तुलाच एकट्याला दिली.
डाग हे सगळं आईचं त्यांनीच घेतलं.
आम्हाला काय सुद्धा एक मनीष सुद्धा की दोघीला बी आम्हाला दिली.
बर बर बर
हा, बाचं बी आहे तर ते बी तुम्ही दोघांनी बी घेतलं नाही ते. हा,
बर. तर आता तुमचं आमरण उपोषण हे तर चालूच राहणार आहे
आम्ही बसणारच आहे, न्याय मिळवतो आम्ही होतो, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही बसणारच आहे.
न्याय मिळोस तर. बर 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 बर.
हा.
खुश.